या अधिवेशनाचे उद्घाटक महाराष्ट्राचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडेजी, ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले, ते विधिमंडळातले माझे स्नेही आणि औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवारजी, माझे स्नेही डॉक्टर जगन्नाथ पाटीलजी, जी गायकवाडजी, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी एकत्रित केलं आणि या अधिवेशनासाठी ज्यांनी पुढाकार घेतला, यजमानपद स्वीकारलं, ते बलभीम वाचनालय लातूरचे अध्यक्ष रमेश बिहारीजी, संजय बनसोडेजी यांनी या अधिवेशनामध्ये या अधिवेशनाचं उद्घाटन केलं. त्यांनी आपल्या ज्या सरकारकडे मागण्या आहेत त्या मागण्या देखील नोंदवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर निश्चितच सरकार दरबारी जे आपले रेंगाळलेले प्रश्न आहेत ते रेंगाळलेले प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये, अरे हे घे बाबा, ते नक्कीच लक्ष देतील आणि मार्ग काढतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. संजय बनसोडे आहेत, अभिमन्यू पवार आहेत, यांनी देखील ग्रंथालय याला अनन्य साधारण महत्व आहे हे त्यांनी आपल्या विचारातनं या ठिकाणी व्यक्त केलं आणि हे खरं आहे. अभिमन्यू पवारजी यांनी देखील असं सांगितलं, वाचेल तो वाचेल. अगदी साध्या आणि सोप्या शब्दामध्ये या जगामध्ये, या जागतिक स्पर्धेमध्ये आपल्याला आपला जर ठसा उमटवायचा असेल तर मग शाळा, कॉलेज, विद्यापीठ ही तर महत्वाची आहेतच, पण ग्रंथालय देखील त्याचा एक अविभाज्य भाग आहे हे देखील त्यांनी अगदी सोप्या शब्दामध्ये आपल्याला सांगितलं. वाचेल तो वाचेल.
आणि याचा सार जर आपण समजून घेतला तर खऱ्या अर्थानं ग्रंथालय यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावतायत असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. आणि वैचारिक लढाई म्हणजे आपली एक वैचारिक लढाई आहे, आपलं काही वैयक्तिक लढाई नाही. म्हणजे आता संजय बनसोडे इथं नाही आहेत, ते आपले विचार व्यक्त करून गेले. आज ते एका पक्षाचे आहेत, अभिमन्यू पवार एका पक्षाचे आहेत, मी एका पक्षाचा आहे. आणि ही वैचारिक लढाई आहे, ही काही वैयक्तिक लढाई नाही. आणि वैचारिक लढाईचं हत्यार हे पुस्तक आहे. तुम्ही सांगितलं तुमच्या मनोगतामध्ये. आणि मग पुस्तकं कुठं उपलब्ध होतात? तर ती ग्रंथालयामध्ये, वाचनालयामध्ये. आणि म्हणून सरकारनं देखील याच्याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे मागेल त्याला शेततळं, आपण असं म्हणजे सरकारची घोषणा आहे आणि ती चांगली आहे. मागेल त्याला ग्रंथालय अशी एक योजना नव्यानं आणण्याची गरज आहे, हे अभिमन्यू पवारजी मी आपल्याला इथं आवर्जून सांगू इच्छितो. मागेल त्याला ग्रंथालय आणि ग्रंथालयाला मागेल तेवढा निधी, हे खरं म्हणजे सरकारने ही भूमिका स्वीकारली पाहिजे. आणि मला विश्वास आहे, संजय बनसोडे आहेत, अभिमन्यू पवार आहेत, मी तर तुमच्या अनेक अधिवेशनाला आलेलो आहे. किल्लारीला झालं होतं आपलं अधिवेशन, किल्लारीला, त्यावेळेला मी तिथं हजर होतो. त्र्यंबकदासजी झंवर यांचे आमचे अगदी कौटुंबिक संबंध, म्हणजे साहेबांच्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या राजकारणाच्या प्रवासामध्ये त्र्यंबकदास झंवरजी यांचा सिंहाचा वाटा. आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्य सांभाळायचे आणि त्या काळामध्ये त्र्यंबकदास झंवरजी हे जिल्हा सांभाळायचे. अशी एक त्यांची मैत्री ही राहिलेली आहे आणि अनेक दशकं. आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना या चळवळीला न्याय देण्यासंदर्भामध्ये अनेक पावलं, अनेक निर्णय त्या काळामध्ये झाले. आणि मग त्यानंतर आता पुन्हा तुमच्याकडं लक्ष देण्याची वेळ आलेली आहे आणि मला खात्री आहे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी निश्चितच एकंदरीत त्यांचा दृष्टिकोन हा अनुभवल्यानंतर आणि पाहिल्यानंतर अभिमन्यू पवारजी, आपण नक्कीच त्यांच्याकडे ही विनंती आपण जर केली तर भरघोस असा निधी या ग्रंथालय चळवळीला ते देतील, याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. संजय बनसोडेंनी महायुती सरकारचं खूप कौतुक केलं. संजय बनसोडेंची अनेक भाषणं याच व्यासपीठावरनं आणि याच माईकवरनं अनेकांनी ऐकलेली आहे. आणि जसा काळ बदलत चाललेला आहे तसा तसा त्यांच्या भाषणामधला देखील कल हा बदलत राहतो. त्यांनी प्रधानमंत्र्यांचं कौतुक केलं, हे तर केलंच पाहिजे. त्यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं, उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं, एक नाही दोन उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं. आणि मग या सगळ्यांचं कौतुक करत असताना आपल्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाचं कौतुक कमी होऊ नये असं जेव्हा त्यांना लक्षात आलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की पुणे जिल्ह्यामध्ये बारामतीमध्ये गेलो असताना सकाळी 5ला मी मॅरेथॉनच्या उद्घाटनाला होतो आणि दादा कुठे आहेत म्हटल्यानंतर मला असं सांगितलं की पहाटे 4ला ते कामाची पाहणी करतायत. सूर्योदय अलीकडं साधारणतः 6:45ला होतो सूर्योदय. सूर्यप्रकाशामध्ये पाहणी होते असं आपण ऐकलं होतं. चंद्रप्रकाशामध्ये पाहणी सुद्धा अलीकडे होऊ शकते हे आपल्याला आमच्या मित्राने आज एक नवा आयाम त्यांनी आम्हाला, तुमचं नाही चाललं, एक नवा आयाम नवा घालून दिलेला. म्हणजे राजकारणामध्ये अलीकडे काय काय होऊ शकतं. राजकारणामध्ये धोरणं ठरवली पाहिजेत, काम केलं पाहिजे, हे आपण समजू शकतो. पण श्रेय घेण्याकडं आता अलीकडं जी रस्सीखेच सुरू झालेली आहे, श्रेय म्हणजे अगदी काम होण्या अगोदरच श्रेय घेण्याकडं जी रस्सीखेच सुरू झालेली आहे. आणि खरं म्हणजे आम्हाला त्याची फार चिंता नाही, कारण आम्ही विरोधी पक्षात आहोत. आता त्याची चिंता खरं म्हणजे अभिमन्यू पवार तुम्ही केली पाहिजे, खरं आहे की नाही? आता साधारणतः जे मंत्र्यांचं भाषण आपण ऐकलं, आम्हाला असं वाटलं की तेच भारतीय जनता पक्षाचे आहेत.
म्हणजे तुम्हाला देखील तुमच्या नेत्याचं कौतुक करण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. या अगोदरच मैदान मारणं ज्याला म्हणतो. आणि म्हणून तुम्हाला खरं म्हणजे माझी आग्रहाची विनंती आहे की पुन्हा असा जर कार्यक्रम लातूरमध्ये किंवा इतरत्र कुठेही असा आयोजित झाला तर मंत्र्याच्या अगोदर आपण बोललं पाहिजे. आणि लातूरची ही परंपरा आहे. आता याच्यामध्ये काही कुठं टीका टिप्पणी, हे आम्ही सगळे वेगवेगळ्याचे विचाराचे जरी असलो तरी वैयक्तिक संबंध किंवा वैयक्तिक रित्या एक लातूरची जी काही परंपरा आहे, म्हणजे निवडणुकीपुरतं राजकारण, म्हणजे जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपल्याला नेहमी सांगितलं, निवडणुकीपुरतं राजकारण आणि मग त्याच्यानंतर समाजकारण. आणि समाजकारणामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करावं लागतं. आणि तेच सूत्र विशेषतः अभिमन्यू पवार तुम्ही देखील ज्याचा उल्लेख केला की लातूरची जी संस्कृती आहे ती पुढं आपल्याला न्यायची आहे. आणि हेच खरं आहे, हेच आपण जोपासलं पाहिजे आणि त्या दिशेनं खऱ्या अर्थानं आपल्याला पुढं जायचं आहे. आज खरंच तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही पिढ्यानपिढ्या हे काम करताय आणि तुम्ही पिढ्या घडवण्याचं काम करताय. आणि खऱ्या अर्थानं राज्य सरकारनं किंवा कुठल्याही सरकारनं किंवा कुठल्याही व्यवस्थेनं सर्वाधिक लक्ष जर कुठल्या घटकाकडे द्यायचं जर निश्चय केला तर तो तुमच्याकडं आपल्याला सरकारनं लक्ष द्यायला हवं. दिलं नाही असं मी म्हणत नाही, पण ज्या पटीमध्ये द्यायला हवं कदाचित त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता झाली असेल. आता आपण सातवा वेतन आयोग याची चर्चा करतोय, पण त्यांना जे काही वेतन लागू होत आहे ते म्हणजे कोणत्या वेतन आयोगामध्ये बसतं हा देखील मोठा प्रश्न आहे. किमान वेतन सुद्धा नाही, मिनिमम वेजेस सुद्धा नाही. आणि म्हणून आता अर्थसंकल्पीय अधिवेशन येत आहे, त्याच्यानंतर पावसाळी अधिवेशन येईल. आम्ही हे मुद्दे उपस्थित करूच, पण त्याची वेळच येणार नाही याची काळजी अभिमन्यू पवार घेतील याची मला खात्री आहे. कारण त्यांच्या देखील कामाचा झपाटा अनेकांनी पाहिलेला आहे आणि म्हणून त्याचं सुद्धा मला इथं कौतुक करावं असं वाटतं.
की लोकांसाठी, समाजासाठी, आपल्या भागासाठी आपल्याला जे करता येईल ते प्रामाणिकपणे करण्याचा वसा त्यांनी उचललेला आहे. आणि म्हणून आता हा तर जिल्ह्याचा प्रश्न आहे, जिल्हा ग्रंथालयाचं हे अधिवेशन आहे आणि लातूर जिल्ह्यामधून ही एक आपल्याला संधी आहे की लातूर जिल्ह्यामध्ये अधिवेशन होते आणि या अधिवेशनामध्ये ज्या मुद्द्यांची चर्चा झाली त्या मुद्द्यांवर निर्णय झाले आणि राज्य सरकारनं ते सगळे मुद्दे मान्य केले, हे दाखवून देण्याची संधी लातूरला उपलब्ध झालेली आहे. आणि मी देखील देवेंद्र फडणवीसजींना आग्रहानं विनंती करेन, मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना देखील विनंती करेन. महाराष्ट्रामध्ये दोन उपमुख्यमंत्री असण्याचं हे पहिलंच उदाहरण आहे अलीकडच्या काळामध्ये. कदाचित तुम्हाला जगन्नाथ पाटील मागच्या काळामध्ये असं काही होतं का मला माहिती नाही, पण हे पहिल्यांदाच घडलं, पूर्वी नव्हतं असं. आणि ही एक व्यवस्था आता या नव्या आता त्यांनी केलेली आहे म्हणून कदाचित भविष्यात सुद्धा असेच 2-4 उपमुख्यमंत्री करावे लागतील असं दिसतंय. नाही, तसं ते CM, super CM वगैरे असं होऊ शकतं, CM, super CM वगैरे वगैरे, शॅडो CM. आणि या अधिवेशनामध्ये लातूरचे जे काही मुद्दे आहेत जे सरकारकडनं या ठिकाणी होणं आवश्यक आहे, त्यामध्ये जिल्हा ग्रंथालयाला इमारत नाही, त्याच्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये अनेक वर्ष त्याच्यामध्ये प्रयत्न होत आहेत आणि म्हणून ती जागा देखील अजून उपलब्ध झालेली नाही. आणि म्हणून अभिमन्यू पवारांना देखील माझी अशी विनंती आहे की आपल्याला त्या संदर्भामध्ये देखील लातूरच्या मध्यवर्ती ठिकाणी जिल्हा ग्रंथालयासाठी एक सुसज्ज अशी इमारत आपल्याला त्या ठिकाणी उभी करावी लागेल. नाही, ते जे झालंय ते काही म्हणजे ते लातूरला साजेसं नाही. जी जागा किंवा जे शेडमध्ये आहे ते आमची ती कल्पना नाही. कुठं हा, मग झाले 10 गुंठ्यामध्ये ती उभं राहील का ते पाहावं लागेल. तर त्याला चांगला भरीव निधी आणि तिथं अद्ययावत व्यवस्था म्हणजे अगदी डिजिटल लायब्ररी तिथं करता आली पाहिजे. रीडिंग रूम्स, रिसर्च सेंटर्स आणि ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांचं देखील एक मार्गदर्शन केंद्र त्या ठिकाणी उभं करता आलं पाहिजे. अशी एक व्यवस्था तिथं आपल्याला करावी लागेल. शहर ग्रंथालय, छत्रपती शिवाजी ग्रंथालय जे आपलं आहे लातूर शहराच्या टाउन हॉल परिसरामध्ये, ते देखील जीर्ण झालेलं आहे आणि ते शिवराज पाटील साहेबांच्या काळामध्ये उभं राहिलं, हो, नगराध्यक्ष असताना, आणि आता त्याचं पुनर्विकास करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्याला देखील आम्ही निश्चित गती देऊ. आणि तालुका ठिकाणी सुद्धा जर ग्रंथालय आपल्याला उभे करता आले, म्हणजे आता तालुक्याच्या ठिकाणी आपण सांस्कृतिक सभागृह देतो, क्रीडा संकुल देतो, खेळाचं मैदान देतो, ग्रंथालय का देत नाही? कारण या ग्रंथालयांमध्ये गावामध्ये आपल्याला किंवा शहरामध्ये वॉर्डमध्ये हे सगळे ग्रंथालय सुरू होऊ शकतात. मला असं वाटतं की लातूर जिल्ह्यामध्ये या ग्रंथालय चळवळीचा जन्म झालेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला जर दिशा द्यायची असेल तर नक्कीच या लातूर जिल्ह्यामधून काही चांगले निर्णय आणि काही पावलं ठोस इथून उचलली जातील ही खात्री मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. यापेक्षा अधिक भाष्य करणं मी उचित मानत नाही. तुमचं अधिवेशन आहे आणि दिवसभर हे सत्र सुरू होणार आहे. ग्रंथदिंडी आज आपण लातूरच्या मध्यवर्ती ठिकाणाहून या कार्यक्रमाच्या स्थळापर्यंत काढली, त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला असं मला बियाणीजी सांगत होते. आणि हे जे ग्रंथ एकत्रित केलेले आहेत आणि त्याचं जे एक प्रतीक तुम्ही इथं उभं केलं आहे त्याच्यामध्ये देखील महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत ज्ञानेश्वर अशा काही पुस्तकांचं तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे त्याचं पूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्याबद्दलही आयोजकांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जगन्नाथ पाटील, तुम्ही सुरुवातीला उठला तर म्हणालात अर्ध्या मिनिटात मी बोलणार आहे. आम्हाला आश्चर्य वाटतं की अर्ध्या मिनिटात कसं बोलता येतं, पण तुम्ही अर्ध्या मिनिटात बोलून बसलात याचं मला कौतुक आहे. खरंच म्हणजे विचारवंत माणूस कसा असतो ते जगन्नाथ पाटलाकडे पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं.
अर्ध्या मिनिटामध्ये बियाणीजी यांनी खूप दिवसापासून माझ्याकडे आग्रह धरला आणि आपल्याला हे अधिवेशन या ठिकाणी घ्यायचं आहे. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं, म्हणजे रमेश बियाणींचा जो एक सामाजिक अंग आहे, सामाजिक अंगाचं प्रदर्शन किंवा अनुभव आज आम्हाला होतो. खरं म्हणजे ही चळवळ जिवंत राहिली पाहिजे, या चळवळीला व्यासपीठ उपलब्ध झालं पाहिजे, अशा हेतूनं त्यांनी पुढाकार घेतला. खरंच टाळ्याच्या गजरात आपण रमेश बियाणी यांचं कौतुक केलं पाहिजे, जेणेकरून
राज्याचं अधिवेशन घ्यायला सांगा ना. हे जिल्ह्याचं आहे.
हो, मग काहीच अडचण नाही. राज्याचं अधिवेशन आपण घेऊ, फक्त त्याच्यामध्ये सरकारकडनं या मागण्या मंजूर व्हाव्यात आणि मग राज्याच्या नेत्यांचा देखील त्या अधिवेशनामध्ये सत्कार आपण करू. आणि मग हे अधिवेशन लातूरला होण्यासाठी अभिमन्यू पवार नक्कीच धडपड करतील, या बाबतीत आमच्या मनामध्ये कसलीही शंका नाही. आणि त्या निमित्तानं सरकार इथे येईल आणि नाहीतरी सरकार आपल्या दारी हे कार्यक्रम सुरूच आहेत, त्यामुळे या वेगळ्या निमित्तानं सरकार ग्रंथाच्या दारी असं जर आपल्याला या ठिकाणी काही करता आलं तर नक्कीच ते देखील येणाऱ्या काळामध्ये होईल, याबद्दल मला आशा आहे. आमचे डॉक्टर ब्रिजमोहन.